नमस्कार मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली होती. तर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल, तुमचा अभ्यास अगदी चांगल्या प्रकारे चालू असेल, कारण का की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंची लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. टोटल 38 लेक्चर यापूर्वी आपण अपलोड केले. सर्व लेक्चर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला प्लेलिस्टची आय बटनला लिंकसुद्धा दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून पाहू शकता. आणि दररोज रात्री 8:15ला लाईव्ह लेक्चरसुद्धा असेल, लाईव्ह लेक्चरलासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. या नंबरवर तुम्ही या ठिकाणी तशा प्रकारे संपूर्ण माहिती घेऊ शकता. आता अंगणवाडी मुख्यसेविका या भरती संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, तर ती नेमकी अपडेट काय ते आपण डिस्कस करूया. तत्पूर्वी जर अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच जर बॅच जर तुम्ही जर घेतली नसेल तर ती बॅच तुम्ही फक्त 149 रुपयामध्ये घेऊ शकता. बॅच घेण्यासंदर्भात तुम्हाला प्लेलिस्ट जे काही बॅच घेण्यासंदर्भात जे काही इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेले किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला Digital JK ॲपची मिळून जाईल. तर या ठिकाणी पहा अपडेट काय, तर ही जी परीक्षा असेल म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविका भरती परीक्षेसाठी तुम्हाला परीक्षेमध्ये एकूण 100 प्रश्नाची ही परीक्षा होती 200 गुणासाठी. आणि हा जो पॅटर्न असेल म्हणजे वेगवेगळ्या पोर्शनमध्ये तुमचा या ठिकाणी अभ्यासक्रम विभागलेला होता. तर त्यांनी काय केलेलं आहे की ग्रुप लेवल टायमर लावलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला ज्यावेळेस प्रत्यक्षात तुमचं या ठिकाणी एक्झाम सुरू होईल तर त्यावेळेस तुम्हाला ग्रुप लेवल टायमर दिसेल. ग्रुप लेवल टायमर म्हणजे काय, तर या ठिकाणी पहा आपण समजून घेऊया की ICDS विभागाने संगणक आधारित म्हणजे ही तुमची परीक्षा कशी होणार आहे, तर ही तुमची परीक्षा होणार आहे कॅम्प्युटर बेस्ड तुमची परीक्षा होणार आहे. म्हणजे तुमची ऑनलाईन पद्धतीने तुमच्या ज्या सेंटरला तुमची परीक्षा आलेली आहे तर त्या सेंटरला तुमची ही MCQ type तुमची परीक्षा होणार आहे. आता MCQ type आणि कॅम्प्युटर टाईप म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हे तुमचा पेपर असेल तर परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोकाचा व प्रकाशात परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य लक्षात ठेवण्यासाठी हा उपाय करण्यात आलेला आहे. म्हणजे यापूर्वी जर तुम्ही कोणती परीक्षा दिली असेल तर त्या परीक्षेला तुम्हाला 100 प्रश्नाचा त्या ठिकाणी जर तुमचा पॅटर्न असेल किंवा 100 प्रश्न असतील तर तुम्हाला 90 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी 100 प्रश्न केव्हाही सोडवता येत होते. पण आता त्यांनी काय केलं की तुम्हाला स्पेसिफिक एका विषयाचं त्याच टायमिंगमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न सोडणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी पहा त्यांनी काय केलं आहे, उदाहरणार्थ ICDS परीक्षेत प्रश्नपत्रिकेत 4 कालबद्ध विभाग आहेत.
पहिला विभाग आहे ए, त्यानंतर दुसरा विभाग आहे बी. आता परीक्षेमध्ये काळजीपूर्वक पहा, कारण का की जरी तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल आणि परीक्षेमध्ये जर तुमचं जर परीक्षेमधले ऐन वेळेला जर तुमचं या ठिकाणी जर चांगल्या प्रकारे तुमचा वेळ नाही गेला, जर तुमचा टाईम मॅच नाही झाला तर तुमचा रिझल्ट जाऊ शकतो तो. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. आता यामध्ये पहा, परीक्षेमध्ये तुमचा एक विभाग असेल आणि बी विभाग असेल. या विभागामध्ये एकूण 50 क्वेश्चन असतील आणि या विभागामध्ये 50 क्वेश्चन असेल. प्रत्येक विभागाला या ठिकाणी पहा किती वेळ असेल, तर प्रत्येक विभागाला 45 मिनिटाचा वेळ असेल. 45 मिनिटं, 45 मिनिटं, ए विभागाला 45 मिनिटं, बी विभागाला 45 मिनिटं. आता या दोन्ही विभागामध्ये प्रश्न कोणते आहेत आणि कशा प्रकारे येणार आहेत हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. ए विभागामधले 50 प्रश्न तुम्हाला फक्त आणि फक्त 45 मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत. जर तुम्ही 40 मिनिटांमध्ये ते प्रश्न सोडवले तरी तुम्हाला 5 मिनिटाच्या नंतरच तुमचं बी सेक्शन या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यामुळं तुम्हाला 45 मिनिटं ए सेक्शनमध्ये थांबावंच लागणार आहे. त्यामध्ये तुमचे प्रश्न काळजीपूर्वक तुम्हाला सोडावं लागणार आहे. अशा प्रकारे ग्रुप डिस्कशन किंवा याने ग्रुप टायमर दिलेला आहे. तर यामध्ये पहा सविस्तरपणे आता आपण समजून घेऊया. तर पहिला विषय असेल तुमचा इंग्रजी व्याकरण. यामध्ये तुमचं ग्रुप एमध्ये तुम्हाला 5 प्रश्न असतील आणि ग्रुप बीमध्ये 5 प्रश्न असतील. मराठी व्याकरण 5 प्रश्न ग्रुप एमध्ये आणि ग्रुप बीमध्ये 5 प्रश्न. जनरल नॉलेज 10 प्रश्न ग्रुप एमध्ये आणि ग्रुप बीमध्ये तुमचे 10 प्रश्न. आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे असतील 10 प्रश्न ग्रुप एमध्ये आणि ग्रुप बीमध्ये 10 प्रश्न. त्यानंतर पोषण मोहीम किंवा पोषण अभियान 5 प्रश्न, 5 प्रश्न ग्रुप एमध्ये आणि ग्रुप बीमध्ये. गणित बुद्धिमत्ता अंकगणितसाठी 5 प्रश्न ग्रुप एमध्ये, ग्रुप बीमध्ये 10 प्रश्न, 5 प्रश्न, 10-10 प्रश्न. त्यानंतर संगणकावरचे 5 प्रश्न ग्रुप एमध्ये आणि ग्रुप बीमध्ये. तर अशा प्रकारे प्रत्येक विषयाचं त्या ठिकाणी त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे आणि 2 ग्रुप तयार केले. त्यामध्ये पहिला ग्रुप तुम्हाला पाहायला मिळेल, त्यानंतर दुसरा ग्रुप या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक ग्रुपमध्ये या ठिकाणी तुम्हाला सविस्तरपणे या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत. आता यामध्ये पहा, हा जो ग्रुप असेल, पहिल्या ग्रुपमध्ये तुम्हाला 50 प्रश्न असतील, दुसऱ्या ग्रुपमध्ये 50 प्रश्न असतील. पहिल्या ग्रुपसाठी तुम्हाला 45 मिनिटाचा वेळ असेल आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये 45 मिनिटाचा वेळ असेल. अशा प्रकारे तुम्हाला 90 गुणाचा वेळ असेल. आता ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात परीक्षेमध्ये जाल तर त्यावेळेस जर तुम्ही ग्रुप ए ओपन केला तर त्यावेळेस तुम्हाला ग्रुप एमधले जे काही सर्व प्रश्न असतील या ठिकाणी पहा, हे जे सर्व प्रश्न असतील हे प्रश्न तुम्ही सॉल्व केल्यानंतर तुमचा या ठिकाणी ग्रुप बी ओपन होईल. पण त्याला टायमर असेल. कोणता टायमर असेल तर तुम्हाला 45 मिनिटांमध्ये या ठिकाणी तुमचे हे प्रश्न झाले पाहिजे.
जर तुम्ही 40 मिनिटामध्ये सोडून जर या ठिकाणी जर ग्रुप बीला जर मी या ठिकाणी क्लिक करतो जर म्हटलं तर त्या ठिकाणी तुमचं उत्तर किंवा त्या ठिकाणी तुमचं जे काही टायमर असेल तर टायमर संपलं नसेल, त्यामुळे तुमचा ग्रुप बी या ठिकाणी ओपन होणार नाही. त्यामुळे तुम्हाला ग्रुप एमध्ये 45 मिनिटेच त्या ठिकाणी थांबावं लागणार आहे. 45 मिनिटामध्ये तुम्ही आन्सर चेंज करू शकता. जर समजा 45 मिनिटापर्यंत जर तुम्ही जर गणित आणि बुद्धिमत्तेवर जर आले आणि जर तुम्ही जर 45 मिनिटापर्यंत जर तुम्ही या ठिकाणी जर 5 प्रश्न जरी सोडवले आणि तुमच्याकडे जर 5 प्रश्न जर शिल्लक असतील तर तुम्ही यामध्येच उत्तर चेंज करू शकता, करेक्शन करू शकता, यामध्ये कोणतं उत्तर राहिलेलं आहे का ते पाहू शकता. आणि ज्यावेळेस 45 मिनिटे तुमचे एक ग्रुपचे संपतील तर त्यावेळेस तुम्ही ॲटोमॅटिकली ग्रुप बीचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी फॉरवर्ड केलं जाणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण आहे. जरी तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करत असाल, प्रत्यक्षात ज्यावेळेस परीक्षेमध्ये तुम्ही अशा प्रकारचं या ठिकाणी गोंधळ करत नाही आणि चांगल्या प्रकारे टाईम मॅनेजमेंट करून तुम्ही या ठिकाणी परीक्षेचं सोल्युशन काढताल त्यावेळेस तुमचा 100% रिझल्ट असणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती, तर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला समजली असेल. काही प्रश्न असतील तरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एक्झाम केव्हा होणार या संदर्भाची अजूनपर्यंत अपडेट आलेली नाही. ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करूया. आणि सर्वात महत्त्वाचं, अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच आपण एकूण 38 लेक्चर या ठिकाणी अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. दररोज रात्री 8:15ला लाईव्ह लेक्चरसुद्धा असते, लाईव्ह लेक्चरसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच जर तुम्हाला जर बॅच घ्यायची असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. आपल्या मैत्रिणीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you.